पुण्यातील Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणानंतर राज्य महिला आयोगाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत, कारण अनेक तक्रारी येत आहेत, मात्र त्या तक्रारींचं निवारण होत आहे का? शिवाय महिला आयोग म्हणजे आयोगामध्ये सदस्य, त्यासोबतच इतर स्टाफ हा सुद्धा नियुक्त नाहीये. मागील सहा महिन्यापासून ज्या सहा सदस्यांची नियुक्ती करायची होती ती सुद्धा रखडलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत राज्य महिला आयोगाच्या माजी सदस्य Utkarsha Rupvate मॅडम आहेत. म्हणजे सांगितलं की स्टाफ नाहीये आणि तक्रारी मोठ्या संख्येने येत आहेत. तुम्ही पण अडीच वर्ष माजी सदस्य म्हणून काम केलेलं आहे. कशा प्रकारे आता काम चालतंय आणि आधी काम चालायचं?
अ, महाराष्ट्रात आपण बघितलं तर एकूणच महिलांच्या परिस्थितीचं एक अ, वाढतं जे अत्याचाराचं प्रमाण आहे किंवा हे हुंडाबळीचे जे केसेस होत आहेत, ऑनलाईनच्या बऱ्याचशा अत्याचाराचे केसेस आपल्या पुढे येत आहेत, तर त्याचं पहिलं जे निवारण किंवा पहिली धाव जर एखादी पीडित महिला जी घेत असेल ती म्हणजे पोलीस यंत्रणेकडे घेते किंवा मग महिला आयोग असतील, काउन्सिलिंग सेंटर्स असेल, अशा यंत्रणांकडे घेते. अ, थोडीशी उदासीनता निश्चित ह्या सगळ्या यंत्रणेमध्ये, विशेषतः पोलीस यंत्रणेमध्ये ह्या विषयांमध्ये दिसून येते. राज्य महिला आयोगाचे सदस्य म्हणून काम करताना जाणवलं की आपल्याकडची जी सगळी एक स- अ, संख्याबळ आहे हे हँडल करायला हे कुठेतरी कमी पडतंय. आणि तुम्ही जसं सांगताय तसं आम्हालाही अनुभव आहे की अ, आयोगाचा स्टाफ कमी असल्यामुळे, रिक्त जागा भरलं न गेल्यामुळे, आणि आता जर खरंच सहा महिन्यापासून सदस्य पण नेमले गेले नसेल तर ऑन ग्राउंड जी लोकं काम करतात किंवा केसेसचा फॉलोअप घेतात, सदस्य म्हणून आम्ही पर्सनली त्या केसेसचा फॉलोअप घेत, निश्चित ते होत नसल्याने कुठेतरी याचा एक अ, अ, बोजं किंवा एक बॅकलॉग वाढतोय हे दिसतंय.
बरं, ऑन फील्ड सदस्य काम करायचे, ऑन फील्ड जायचे, तिथे तक्रारी घ्यायचे किंवा तक्रारी समजून घ्यायचे, मात्र आता असं होत नाहीये आणि त्यामुळेच अध्यक्षांवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात, आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. खरी स्थिती सध्या राज्य महिला आयोगाची काय आहे, तुम्ही माहिती घेतली आहे का?
अ, आयोगाची खरी स्थिती जाणण्याच्या आधी आयोगाचं स्ट्रक्चर काय हे थोडंसं दोन मिनिटात आपण समजून घेऊया. एक तर नऊ जणांची बॉडी असते, त्याच्यामध्ये एक अध्यक्ष, एक मेंबर सेक्रेटरी ज्या I A S I F S रँकचे officer असतात, ज्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम बघतात, आणि एक डी जी पी जे बाय डिफॉल्ट आमचे अ, सदस्य असतात. सहा ज्या अ, नियुक्त पदं अ, असतात त्याच्यामध्ये मग वेगवेगळ्या पक्षांचे, वेगवेगळ्या संघटनातले ॲक्टिव्ह महिला जे त्यांच्यावर तिथे अ, नियुक्ती होते. याचबरोबर विभागीय कार्यालय दोन हजार वीसमध्ये यशोमतीताई जेव्हा डब्ल्यू सी डी मिनिस्टर होत्या तेव्हा विभागीय कार्यालयांची एक अ, योजना तिथे झालेली होती की प्रत्येक अ, स- अ, विभागांमध्ये त्याचे आयोगाचे कार्यालय असावेत, जेणेकरून महिलांना ऑल the way मुंबईच्या ऑफिसमध्ये किंवा एका ऑफिसवर निर्भर न राहता विभागीय कार्यालयांमध्ये ते केसेस जर बायफर्केट झाले तर तिथल्या तिथे त्यांना न्याय मिळेल. पण आता जर आपण बघितलं, आणि त्याच्या खालचीही बरीच मोठी यंत्रणा आहे जिथे तालुका लेवलला काउन्सिलिंग सेंटर्स असले पाहिजेत, अ, भरोसा सेल ही प्रत्येक एस पी ऑफिसच्या लेवलला काम केली पाहिजे, अशी सगळी यंत्रणा असूनही आताही आपण बघत आहोत की अजूनपर्यंत बऱ्याच लोकांचे कंप्लेंट्स पेंडिंग आहेत किंवा त्यांना अपेक्षित तो न्याय त्या स्पीडमध्ये मिळत नाहीये.
या सगळ्यांचं कारण हेच आहे की या सगळ्या यंत्रणा प्रॉपरली अजून फंक्शन करत नाही आहेत. त्याचं मूळ कारण मला कुठेतरी एक तर सेन्सिटायझेशन वाटतं की जी लोकं त्या यंत्रणेत काम करतात त्यांना ह्या प्रश्नांची किती गांभीर्य आहे तेही बघितलं पाहिजे.
बर
आणि दुसरा जो विषय की जो स्टाफ किंवा जे मेंबर ग्राउंडवर जाऊन काम करू शकतात ते तिथे अवेलेबल नाही आहेत. आता उदाहरण म्हणून घ्यायचं तर मी जेव्हा आयोगाची सदस्य होते त्या अडीच वर्षांच्या काळामध्ये मला उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी होती.
बर बर
ते जे पाच सहा जिल्हे होते तिकडची जी सगळी यंत्रणा आमच्या रेग्युलर कॉन्टॅक्टमध्ये असायची. आम्हाला जर कुठली केस अशी आली जी अर्जंट वाटते तर आम्ही इमिडिएटली त्या पोलीस डिपार्टमेंटला, त्या काउन्सिलिंग सेंटरला इन्स्ट्रक्शन देऊन त्यांच्याकडून काम करून घेऊ शकत होतो.
बर
आता ते तिथे मेंबर्सच नसल्यामुळे कदाचित हा लोड जो आहे हा निश्चित वाढत आहे. त्यामुळे कार्यप्रणाली आणि इम्प्लिमेंटेशन दोन्हीवरती
नाही, पण सहा सदस्यांचा लोड थेट अध्यक्षांवरच येणार ना. जर सहा सदस्य नाही आहेत विभागवार तर थेट अध्यक्षांवर येणार. आणि तुम्ही म्हणतात की ऑफिसेस नाही आहेत, म्हणजे ऑफिसेसमध्ये स्टाफ नाही आहे, तर थेट ते मुंबईलाच तक्रारी येणार.
तसंच होतंय, कारण विभागीय कार्यालयांचा हेतूच तो होता की त्या त्या केसेस त्या विभागांकडे जाव्या. आता तुम्ही हे लक्षात घ्या, आयोग ही एक ऑटोनॉमस बॉडी आहे.
हो,
आपण एका ॲक्ट खाली काम करतो ना, त्र्याण्णवमध्ये जो ॲक्ट झाला, पण आम्ही डब्ल्यू सी डी डिपार्टमेंटला संलग्न आहोत.
बरोबर.
So when we are working in the field, W C D डिपार्टमेंटचं जे सगळं स्टाफ आहे तो आम्हाला मदत करत असतो. आता विभागीय कार्यालयांची जी कल्पना होती त्याच्यामध्ये अपेक्षित होतं की तुम्ही इंडिपेंडंट तिथे स्टाफ द्यावा, काउन्सिलर द्यावे, अकाउंटंट द्यावे, क्लर्क्स द्यावे, ज्यांनी नाही.
ते नाही दिले,
आता पण ॲटलिस्ट सहा महिन्यापूर्वीपर्यंत जेव्हापर्यंत मी काम करत होते त्या त्या डब्ल्यू सी डी डिपार्टमेंटची लोकं तिथे पार्ट टाईम काम करत होते किंवा त्यांना ऑन ड्युटी तिथे पाठवलेलं होतं. Independent staff, dedicated staff, trained staff हा अजूनही त्या त्या ठिकाणी नाही, म्हणून ते सगळे केसेस बहुतांश मुंबईला येत आहेत.
नाही
पण इकडचा स्टाफ जो आहे हा पण चांगला आणि अनुभवी आहे, त्यांना वीस वीस तीस तीस वर्षांचा अनुभव आहे, त्यामुळे ते पूर्ण प्रयत्न करतात. पण लोडच एवढा आहे आणि त्याची जी एक प्रॉपर हे सिस्टम पाहिजे to disposal those cases properly, monthly hearing झाल्या पाहिजेत, बोर्ड मीटिंग्स, बोर्ड हिअरिंग्स हे झाल्या पाहिजेत, जेणेकरून सिरियस केसेसना चालना मिळेल. हे कुठेतरी आयोगाचे अध्यक्ष म्हणून मला लॅकिंग दिसते.
होत नाही. बरं, मी जसं तुम्ही म्हणतायत की अध्यक्षांसोबत तुम्ही पण सध्याच्या काम केलेलं आहे, अनेक आरोप होत आहेत, त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
मला वैयक्तिक टीका अजिबात कोणावर करायची नाही, पण way of working has to change. काहीतरी गोष्टी आम्ही सदस्य असतानाही आम्ही ज्या सजेशन्स देत होतो की तुम्ही एन जी ओजना इन्व्हॉल्व्ह करा, तुम्ही विभागीय कार्यालय स्ट्रॉंग करा, हा जो स्टाफ इथे कमी पडतोय तो लवकरात लवकर भरून घ्या, खूप लोक आपल्याला मदत करायला तयार आहेत, त्यांची मदत घ्या, हे होत नाही. आणि जो आता आपण जो एक स्फोट बघतोय हा सगळा कुठेतरी पायलअप झालेल्या गोष्टी आहेत की जे गोष्टी करण्यासारख्या होत्या, इम्प्लिमेंटेबल होत्या, त्या आपण केलेल्या नाही आहेत, त्यामुळे हे गोष्टी असं मला वाटतं.
अध्यक्ष म्हणून केलं नाही तसं तुमचं म्हणणं?
आणि सदस्य म्हणून आम्ही बऱ्याच गोष्टी, कारण आम्ही फील्डमध्ये होतो, हे आपण जेव्हा आम्ही फीडबॅक देतोय, आम्ही सांगतोय की ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत, किंवा तुम्ही एक साधं उदाहरण घ्या, मागच्या तीन चार वर्षामध्ये आयोगाच्या ज्या मेंबर सेक्रेटरी असतात, आता मेंबर सेक्रेटरी ही तिकडची मेन असते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, त्यांना सगळं माहिती आहे की कुठे काय चाललंय, केसेस विषय असतं, स्टाफ विषय असतं. तीन वर्षात तीन वेगवेगळ्या मेंबर सेक्रेटरीज होऊन गेल्या. एकदा तर असं झालं की आमच्याकडे एम टी डी सी आणि महिला आयोग म्हणून एक मेंबर सेक्रेटरी होत्या, मग त्या कुठे कुठे काम करणार? डेडिकेटेड आयोगाचे प्रश्न, महिलांचे प्रश्न एवढे बिकट असताना एक डेडिकेटेड मेंबर सेक्रेटरी आयोगाला ह्या तीन वर्षात मिळवू शकला नाही. आता कुठेतरी आता पुन्हा एक नवीन नियुक्ती झाली, होपफुली त्या तीन वर्ष नीट काम करून हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील.
नाही, पण सदस्यांची नियुक्ती का होत नाहीये? म्हणजे तुमच्या नंतर, म्हणजे जानेवारीमध्ये तुमचा कार्यकाळ संपला त्याच्यानंतर का होत नाहीये? असं म्हटलं जातं की राजकीय पक्षांमध्ये महायुतीच्या मतैक्य नाहीये आणि त्याच्यामुळे निर्णय घेतला जात नाहीये.
नाही, मला वाटतं ह्या सरकारने ह्या गोष्टींकडे थोडं अजून गांभीर्याने बघितलं पाहिजे. लाडली बहीण असो किंवा अशा सगळ्या योजना निश्चितच महिलांपर्यंत पोहोचतात, पण महिलांची सिक्युरिटी, त्यांचे हक्क अधिकार हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे पॉलिटिकल सगळे तुमचे जे डिफरन्सेस आहेत किंवा जे मतभेद आहेत ते बाजूला ठेवून ज्या सक्षम महिला तुमच्या संघटनेत काम करतायत किंवा इतर ठिकाणी काम करतायत, तुमच्या संघटनेतच असे असंही नाही, ज्या महिला आयोगाच्या पदाला न्याय देऊ शकतील त्यांना निश्चित त्यांनी लवकरात लवकर तिथे नियुक्ती दिली पाहिजे.
जसं Utkarsha Rupvate यांनी सांगितलं की रिक्त पदं आहेत, शिवाय अध्यक्षांची जी कार्यपद्धती आहे या सगळ्या संदर्भात त्यांनी भाष्य केले. त्यांचं असं म्हणणं आहे की एक तर रिक्त पदं भरलं भरल्या न गेल्यामुळे किती अडचणी येतात, कारण ज्या संख्येनं या सगळ्या तक्रारी येत आहेत त्याचं निवारण होत नाहीये, प्रत्येक महिलेपर्यंत जी तक्रार करणारी महिला आहे तिच्यापर्यंत पोहोचता येत नाहीये आणि त्यामुळे सदस्यांची तातडीने नियुक्ती, त्यासोबतच आयोगाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा कार्यपद्धतीमध्ये बदल करणं हे गरजेचं असल्याचं Utkarsha Rupvate यांनी सांगितलंय. कॅमेरामॅन गजानन बाळापूरकर, मी वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.